कामगार नेते बालया मंडेपू यांचा नुकताच जीएम मागासवर्गीय सामाजिक संस्थेच्या वतीनं सत्कार करण्यात आला आहे.
कामगार नेते बालय्या मंडेपू यांची अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस ट्रेड युनियनच्या राष्ट्रीय सचिवपदी निवड झाल्याबद्दल बालय्या मंडेपू यांचा सत्कार जी एम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून सामुदायिक बुद्धवंदना घेऊन जी एम संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे यांच्या हस्ते फेटा, पुष्पगुच्छ, पेढे देऊन बालय्या मंडेपू यांचा सत्कार करून त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी बोलताना बालय्या मंडेपू म्हणाले की सोलापूर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना संघटनेच्या माध्यमातून मदत केली जाईल, तसंच कर्मचाऱ्यांच्या न्याय हक्कासाठी सदैव तत्पर राहून कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी लढणारी संघटना आहे, असं ते म्हणाले.